Enterprise
जैन इरिगेशन कंपनीच्या शिरोपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे.
Graphic.
Jain समूहाला निर्यातीत केलेल्या कार्याबद्दल India national export अवॉर्डने गौरवण्यात आले आहे.
India Enterprise being recognized. John Deere India Private Limited.
नवी दिल्लीतील विज्ञान भवन येथे हा पुरस्कार उद्योगमंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. यावेळी देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उपस्थित होत्या. जैन कंपनीचे उपाध्यक्ष अनिल जैन आणि फार्मफ्रेश फूड लिमिटेडचे अथांग जैन यांनी हा पुरस्कार स्वीकारला. प्रसंगी राज्यमंत्री जितीन प्रसाद, वाणिज्य सचिव सुनील बर्थवाल, ई ई ई पी सीचे अध्यक्ष पंकज चड्ढा उपस्थित होते. या राष्ट्रीय पुरस्काराबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करताना जैन कंपनीचे अध्यक्ष अशोक जैन यांनी हा पुरस्कार देशातील शेतकरी बांधव व कंपनीतील सहकाऱ्यांना समर्पित केला आहे.
Being recognized now. John Deere India.
निर्यातीच्या क्षेत्रात जैन इरि इरिगेशन कंपनी ही ही देशात अग्रेसर अशी कंपनी आहे. देशाला विश्वगुरू करण्यासाठी निर्यात क्षेत्रात वाढ करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यात निश्चितच जैन कंपनीचा महत्त्वाचा असा वाटा आहे.